नवनीतताईआम्ही शिवसैनिक निंबू कापासाठी कधी तलवार वापरत नसतो. आपण आप काल मुलाखतीत सांगितलं की उद्धव ठाकरे हे घराबाहेर पडले नाही म्हणून त्यांच्या पक्षाची अशी हालत झाली. उद्धवसाहेब ठाकरे घराबाहेर पडल्यानंतर काय होते हे आपल्याला मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण उभे होते तेव्हा माहीत पडलं असेल की उद्धवसाहेब अमरावतीत आल्यानंतर आपण किती हजार मतांनी पराभूत झालो. म्हणून तुम्ही आमची काळजी करू नका. आमचे उद्धवसाहेब घराबाहेर पडो वा ना पडो, त्यांचा एक आदेश आमच्यासाठी भरपूर असतो. आपण आपल्या यजमानांची काळजी करा. आपल्या यजमानांना आपण भाजपला एवढं सगळं केल्यानंतर, भाजपच्यासाठी एवढे चमचेगिरी केल्यानंतरसुद्धा भाजपनं आपल्या यजमानांना साधं एक राज्यमंत्रीसुद्धा दिलं नाही. आपण त्याची काळजी करा. आपण या गोष्टीत आमच्या भानगडीत पडू नका. आपण आपल्या ठिकाणी काय करतो आहे, आपण आपण प्रसिद्धीसाठी आपल्याला उद्धवसाहेब ठाकरेचं नाव वारंवार घ्यावं लागतं. तुमचं नाव ते साधं एक शब्दानी काढत नाही, पण आपल्याला त्यांचं नाव वारंवार घ्यावं लागतं प्रसिद्धीसाठी. म्हणून आपल्याला तुम्हाला आमची हे आहे की आपण आपल्या यजमानांना राज्यमंत्री कसं मिळेल, आपल्याला पराभूत झाल्यानंतर राज्यसभा किंवा एखादं एम एल सी कशी मिळेल याची काळजी करा. आणि राहिला उद्धव साहेबांचा प्रश्न, तर उद्धव साहेब जसे मागच्या तुमच्या निवडणुकीत आले होते ना, तसे पुन्हा तुम्ही यावेळेस पुन्हा कमळ घेऊन उभे राहा. उद्धव साहेब पुन्हा या लोकसभेला प्रचाराला येतील. आणि उद्धव साहेब घा बाहेर पडल्यानंतर जसं मागच्या वेळेस बाहेर प अमरावतीत आल्यानंतर काय झालं हे आपल्याला माहिती आहे, तसंच उद्धव साहेब याही निवडणुकीला प्रचाराला अमरावतीत येतील आणि तुम्हाला घरी बसवतील.